राधा ताईंना आणलेली केळी लयच मोठी.
दोन डझन आणलेत.
एवढी मोठी? तिकडं बाहेर नाही, इकडं.
घर दाखवतेत व.
अगं I, I, I. सासूबाई, करू नका काही. घ्या केळ.
घ्या केळं.
Happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday.
तुम्ही फिरा बाहेर, रील बघत बसलो इथं दोघांची आम्ही.
नाही अहो, थोडस कामानिमित्त मी.
ओळखाय आली वय. कृष्णाला ओळखायला आली की हवा मी.
ओळखा आली होय.
मम्मी हाय म्हणतोय की.
हात अवघाला या की घरात या.
पिऊ कोण आहे?
या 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 या.
हा, राधा
आमच्या
केक मी फ्रीज मध्ये ठेवून आली.
भालेराव कुठं भेटल्या?
हा, कुठं भेटले मग ते स्पेशल आल्यात आपल्याकडं.
राधा भालेराव कुठं भेटल्या? असं आहे काय?
हा,
आम्ही वाट बघतोय.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद, thank you very much.
आताच भेटल्यात काय तुम्हाला ह्या?
हा हा
रस्त्यातच भेटल्या होय? होय.
हा, ते आय हाय माझे, आय हाय
आई आई माहिती आहे की आई आहे ती सगळ्यांना.
आय हाय.
आईने रात्री, होय होय पांडू, आईने रात्री झोपीत आहे तर जांभळ्या देतो तर साखर घालू घालून बर्थडे केला की.
तिकडं ये बाय. काय मी जांभळे द्या तोंड वाचलं, हिने साखर टाकले तोंडात. कसं
अगं झोप आली मला, जांभळ्या करते तर पांडू पाया पडतोय.
आल्याला पाय पडत असतो की आई.
घ्या घ्या, दंडवत घ्या.
आल्याला आईच्या पाय पडतात का? आई विचारते लेकीला,
हा.
अजून निवांत बसा.
बरं आहे का?
ही आमची सासूबाई.
हा, त्यांची सासू आहे.
सासूबाईंची ओळख आहे. राधा भालेरावला तर किती दिवस बघण्याची इच्छा होती जवळून ना.
हे
व्हिडिओ तर रोजच बघतोय त्यांच्या.
हा
हो, रोज मंडईत भाजप तुमच्या बोंबील सुकट विकताना भांडताना.
होय. सासूबाई चला किचन मध्ये
हा, चला पिक्चरमध्ये
पण समोरून म्हणलं आता आता कालच्या
चला.
चला.
कस काय म्हणजे कधी आला तुम्ही?
बरं आहे बाबा. आत्ता आली बाबा ही गाडीनं.
कुठल्या गाडीने विमानाने उतरले?
इमारत बाई बाबा, इमान कोण बसली हे आपल्या गाडीत.
आ विमानात
जावा तिकडे इमान आहे का म्हणावा?
गाडी इमान कुठे आहे? इमान कुठे आहे आपल्या?
विमानात बसायचं सांगा तुम्ही.
इमानात कोण बसते आपल्याला?
मी बसवतो, बसायचं का सांगा?
हा, बसा चला.
बसणार का?
हा हा, बसीन माझी मुलगी, मी जवाई माझा.
आ तू बस. मुलगी बसली की तुमची?
जावाय बसन. मला फोनवर काय म्हणते, मला तुला लय बघू वाटलंय, आठवण येते तुझी.
हा
म्हणलं ये की मग.
हा
परत म्हणलं कधी येऊ म्हणली, हा मेकअप खाचीन माझा.
हा. <laughs>
जायची पावडर.
आईची माया दाखवायला नाही बघ.
अगं आईची माया हाय, येडी माया हाय, जा घे ना सांभाळून पदरात लगेच ती मेकअप.
मला काय म्हणते यायचंय म्हणलं. मी म्हणलं ये की कधी पण.
हा हम्म.
म्हणली कधी येऊ? मी म्हणलं परवा दिवशी 4 तारखेला बर्थडे आहे म्हणलं त्यांचा.
होय.
म्हणली कोणाचा? म्हणलं जावायचं आहे तुझ्या. मला म्हणली माझ्या जावायचा बर्थडे आहे.
हा
माझा जावाय लाडाचा आहे की, माझ्या जावायला काय आणू?
हा.
म्हणलं काय नको आणू, तुझी बघ.
काय आणलं मग?
आणि म्हणायचे एक
काय नाही आणलं बा. आता मी पोरगी म्हणते काय नको आणू आई.
एक तोळ्याची अंगठी आता काय?
मग आता काय म्हणलं काय सांगायचं?
एक तोळ्याची अंगठी पाहिजे माझ्या जवाईला, पण आता गरीब आहे मी.
नाही सुसूबाई तुम्ही नाही हो, तुम्ही आले हेच लय मोठे झाले.
मी गरीब आहे बाबा.
आणि तुम्ही आजारी होते काय आता काल?
हा, आजारी होती मी, बरं वाटत नव्हतं.
आज दवाखान्यात जायचं होतं का तुम्हाला?
हा.
ते राठोड ते फोन करले, पैसे मागायले.
हा.
त्या दिवशी 1000 रुपये दिले, दवाखान्याच्या नावाखाली दारू पिले.
हा. हा.
हा हा, काय गोष्ट सांगायला का?
सांगायलाच लागलाय तुम्ही कसं मग ती बोलणारच की.
हा. हुंकारा द्यायला. हा हा, राधा ताई घ्या पाणी प्या. हे त्यांना पाणी
दिलं पाणी.
राधाबाई
पिलं का?
चहा करते.
चहा गोरा करायचा काळा करायचा?
मी चहाच पित नाही, डॉक्टरने सांगितलं चहा प्यायचा नाही.
अरे वा, तोच्यासाठी का?
निलेश दादा पूनम यायला लागलेत, रस्त्यात
तुझ्यासाठी नाही.
होय, तुमचे बाळ आणले नाही एक बी.
आले, पाऊस सापडले.
आ
का का
बाळ नाही आणले.
पावसात लेकरं नाही निघत.
बाळ का नाहीत आणले? बहीण का नाही आणले?
ती पोरांपाशी थांबले म्हणजे छोकलीचा पप्पा गेला तिकडं काम.
होय.
कशाने आला पण तुम्ही?
मी एसटी ना.
एसटी आले असते.
ते सकाळी 9 वाजता बसले होते, आता पोचल्यात.
नाही, लय उशिरा बसले होते.
एवढे लांब आहे होय.
तुम्हीच म्हणला 9 वाजता बसते, 3-4 वाजेपर्यंत येते
कधी कधी
3 वाजता निघले होते.
म्हणून.
तुम्ही म्हणला का नाही 9ला निघते?
म्हणलं होतं पण आता सॉरी.
मग नाही नाही, सॉरीचा विषय नाही, तर काहीच तयारी नाहीये. ते कुठे का पूजा?
आता करतो की तयारी लगेच.
घ्या फुगा बिगा पूजा, फुगा बिगा फुगवायला घ्या.
एवढा का उशीर केलाय?
अरे फोटो शूटला गेलं तर मेकअप
फोटोशूट साठी का कशासाठी? पाऊस येतोय, परत पाऊस जास्त वाढला तर मग.
काय येत दाजी येते, माणसं येते अजून.
नाही झालंय. दाजी अजून आलं नाही तर काय रातच्या 12ला निघता का म्हणावा?
नाही, आता येईन, मगाशी निघाले ते आले असते.
दिवसभर झोपत्यात तिकडं.
नाही, रात्री 12ला जसं झोपेत उठवलं तसं आज झोपल्यावर परत या उठवायला म्हणावं.
हा ना. आणि इकडं कोण आहे?
ते आपलं लक्ष झालं का
शंभू, ए पिऊ पिऊ, फुग फुगव जा.
काय काढायचं?
फुगा कुठे?
त्यांचा नटापटा करावा लागणार आता.
फुगा घे जा, फुगा फुगव.
त्यांचा आवरावं लागल.
ए कृष्णा, आवर तोंड बिंड धुवा, फुग फुगवा.
मोबाईल चार्जिंग लावते.
लाव तुझं मोबाईल चार्जिंगला डबड. ही कोण कुठे काय?
बया डबडेच.
अरे इथं काय पिवळं झाले? पिवळी काय ही? हे काय झालंय पूजा?
काय माहिती, मी आजच टाकले.
ते उचल उचलते बघ काय झालंय. पिवळीने शिबी केली काय? इथं नाही, ती अशी नाही करणार.
नाही करत.
हा मग ती बघ काय तरी ती आणि ती स्वच्छ कर. ए ती फुग फुगवायला की ओमा ही ते कुठे येतं? पोरं कुठे येतं? ए राधा, ओमा, ही दुर्गा, पोरं ही ते या की म्हणा, यायचंय का नाही?
सगळी तिकडंच आहे.
हा मग ते पोरं आल्याशिवाय तयारी कशी करते?
येते पण आपली तयारी नाही तर कुठं त्यातली तर. पोर पोर कोणची यायची आता?
आता राधा, ओमा, दुर्गा
राधा माग या दाजी संग.
आणि दाजीला लाव बरं. लावा फोन दाजीला, एक फोन फिरवा दाजीला. हा एक फोन फिरवा दाजीला. हा हा. <laughs> अरे, किती कॉन्फिडन्सली घेतलाय काय रे?
लावा इन बाई, या इन बाई, इन बाई लावते.
तिकडे नेऊन हाणतो का?
इन बायला सांगितलं लावायला. थांबा, तुम्ही नका लावा. त्यांच्याकडे द्या.
तिकडे नेऊन हाणतो बिनतो का?
लावा ताईला फोन
इथंच हे करायचं ना.
हे का ते काढून मागते.
काय?
जावई बापू सांगते तुम्हाला.
उय्या. धर, फुगा.
लावायचं मात्र मोठ्या मला सासूला मोबाईल घेऊन द्यायचा आहे.
मोठा मोबाईल घेऊन द्यायचा आहे तुम्हाला आता.
अहो, येत नाही की आता त्यांना
सासूला फोन
आता शिकून घ्या.
इकून बिकून टाक चाल मोबाईल दिल्यावर.
नाही नाही जाऊ बा, मी नाही आता मला असं घ्या म्हणजे पाहायला तुम्हालाच पाहायला लागतं.
हा? नाही ना? पण तुम्हाला ते कळतं ना?
हा, कळते ते असं राहते ते. मला घेऊन द्या जवळ बा आता मोबाईल.
हा. काय?
मोबाईल घेऊन द्या.
मोबाईल घेऊन देणार की तुम्हाला.
हा.
बोला, कसला पाहिजे मोबाईल?
हे तुमच्या काय होतं बाई?
माझ्या 2 लाख रुपयाचा देऊन देऊ का?
2 लाख?
हा.
बापरे, 2 लाख असं नाही हो, तुमच्या त्याचा हलका.
हलका घेऊन देऊ का?
हा, हलका घ्या.
50,000चा?
50,000 ना, पाचशे, 2,000, दोन पाचशेचा नोटा.
दोन पाचशेच्या नोटा?
हा.
1000 रुपयाचा वय?
1000 रुपये नाही, दोन पाचशेचा नोटा, 2,000 म्हणजे काय, एक पाचशेची नोट हे एक आणि हे दोन, दोन पाचशेचा नोटा.
हा. दोन पाचशेच्या नोटा 1000 झालं.
हा, हजार. मग 1000 रुपयाचे येतील, मग कमी करते काही आपल्या देऊळमध्ये.
1000 का 2,000?
2,000.
हा?
2,000.
2,000 का?
हा, दोन. हा बाई, एक पाचशेची नोट आणि हे पाचशेची नोट, दोन पाचशे नोटा.
एक पाचशे. दोन पाचशेच्या नोटा किती झाल्या?
2,000.
दोन पाचशे नोटा 2,000.
हा.
आणि 2,000च्या दोन नोटा?
2,000.
2,000च्या दोन नोटा किती?
दोन पाचशेचं हे बाई, हे एक पाचशेची नोट आणि हे एक पाचशेची नोट, 2,000 झाले.
2,000 झाले.
हा.
अय आहे, कुठला गणिताचा शिक्षक होता का? नाही होय, शिक्षक आत्महत्या करायचा. थांब, त्यांना विचारा. होय मावशी हो, दोन पाचशेच्या नोटा किती झाले?
हा?
दोन पाचशेच्या नोटा म्हणजे 1,000 झाले. ही पाचशेची नोट, ही पाचशेची नोट, दोन नोटा 1,000 झाले.
1,000.
हा.
तुम्ही म्हणताय पाचशे पाचशे म्हणजे किती हजार म्हणला तुम्ही?
2,000.
2,000.
एक पाचशे पाचशेच्या दोन नोटा.
ह्याच्यामुळे ह्यांच्या हातात पैसे देत नाही मी. हा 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 नाहीतर लाख रुपये मोफत दिलते त्या दिवशी. हा? कृष्णा, अरे देवा, किती लाका तुला
लोक पाहिजे ना काय?
हा.
लोक पाहिजे ना दादा मोबाईल.
लोक पाहणार ना आता तुम्हाला, म्हणणार सुसुबाईचा तर हिशोब लय कसा आहे, कसं करायचं?
लोक पाहिजे.
अरे एक हात मोडलाय तरी बघ किती फुगा एका हातात धरलाय, तर त्यात ते हवा भरतोया, मारतोया. शंभू, शंभड्या, अरे कुठे गेला?
ताई आली की जाऊ जवळ.
कुठे गेला? बर बर, ठीक आहे. चला तर मित्रांनो, आता बर्थडेची तयारी करायची आहे. 8 वाजल्या, उशीर होईल.
ते आजी आजी तुम्ही दोघं झोपा.
असू द्या. बाय बाय म्हणा.
Bye bye.
तस ती राम राम असतं.
Bye bye.
हा, ती थांबा असतं, बाय बाय असं असतं.
मग आता बाय बाय.
हा, तसली बाय नाही हो.
मग असं बाय.
हा, बाय. आता पोतारा कुठं फिरवता? <laughs>
बर्थडे आता आपल्याला व्हायचं हॅपी बर्थडे.
हा, हॅपी बर्थडे. नाचणार का?
हा.
नाचणार ना?
नाचणं.
किती नाचणार?
लय नाचू नाच.
मग डीजे लावू का?
अबा, लय नाचू नाच.
डीजे लावू का?
हे काय म्हणतात आपल्या गावात, गव्हाणे काय म्हणतात?
कवाली, कवालीवाला लावायचा?
ते गव्हाणे काय म्हणतात?
तुम्ही नाचताय ना व्हिडिओ मध्ये, त्याच्यामुळेच पांडूची सासू प्रसिद्ध आहे.
हा.
ते गव्हाणे नाही काय म्हणतात, नाचते. मग आज अजून नाचीन त्याच्यावर.
नाचते. अजून जे त्या अजून त्याच्या उरा नाचायचं.
अजून नाचीन.
हा, एक नंबर.
आपल्या राजा म्हणते अजून नाच.
वाक्य थांबा, डीजे लावतो शांताबाई. हा, चला.